सध्या महाराष्ट्र लोकसभा निवडणुकांचं वारं एकीकडे तर दुष्काळावर मात करण्यासाठी पाणी फाउंडेशनच्या वॉटर कप स्पर्धेचं वारं दुसरीकडे अशी परिस्थिती आहे. यामध्ये अनेक नेते कार्यकर्ते निवडणूक प्रचारात दंग आहेत. मात्र सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वरुड या गावानं दुष्काळावर मात करण्यासाठी कंबर कसली. जाणून घेऊयात याबाबतचं सविस्तर वृत्त.
सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील वरुड या गावानं दुष्काळावर मात करण्यासाठी कंबर कसली आहे. पाणी फाउंडेशन आयोजित 8 एप्रिलला सुरू झालेल्या वॉटर कप स्पर्धेत हे गाव एकजुटीनं पूर्ण ताकदीनं उतरलंय. एकूण 45 दिवस हे काम चालणार असून या कामासाठी मनुष्यबळ तर लागतेच, पण आर्थिक बळही लागते. अशा परिस्थितीत समाजसेवेला आद्य कर्तव्य मानणारे खटाव माणचे युवा नेते शेखरभाऊ गोरे यांनी शेखरभाऊ फाउंडेशन मान खटाव तर्फे गावास पाणी फाउंडेशन कामी तब्बल 45 दिवसासाठी पोलकेन मशीन आणि लागणारं इंधन दिलंय. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी करण्यात आली आणि सर्व कष्टकरी ग्रामस्थांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. पाणी फाउंडेशन मध्ये सक्रिय सहभाग घेतलेल्या खटाव मानमधील गावांनी संपर्क केल्यास शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठान निश्चितच सहकार्य करणार असल्याचं यावेळी शेखरभाऊ यांनी सांगितले. यावेळी प्रतिष्ठानचे कार्यकर्ते राजू जाधव, गणेश सत्रे, सचिन कदम, राहुल गोरे, केंद्रीय मानवाधिकारचे अतुल पवार, दाऊद मुल्ला आदींची उपस्थिती होती.
वरुड गावामध्ये शेखर भाऊ गोरे येऊन गेले. त्यांनी आम्हाला 45 दिवस पोकलेन देण्याचे जाहीर केलेले आहेत. त्यांच्यासाठी आमच्या वरुड गावाच्या वतीनं आम्ही त्यांचे आभार मानतो. आणि आजचा महाप्रसादाचं नियोजन सुद्धा शेखर भाऊ गोरेंनी केलंय, त्याबद्दल सुद्धा आम्ही त्यांचा आभार मानतो. आणि इथून पुढे जरी कुठला नेते आमच्या वरुड गावाला जर भेट द्यायला आले तर त्यांनी आमच्या वरुड गावासाठी आर्थिक मदत करावी. वरुड गाव त्यांचा आभारी राहील, ऋणी राहील आणि सगळ्यांनी आम्हाला मदत करावी. आणि आमचं गाव सुद्धा छान श्रमदानासाठी उभं आहे, महिलांचा सहभाग आहे आणि सगळ्यांनी आम्हाला मदत करावी. आणि या पाणी फाउंडेशनच्या टीममध्ये आमचं वरुड गाव एक नंबरमध्ये येईल अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. एवढं बोलून मी थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज इथं वरुड गावामध्ये आज पाणी फाउंडेशनच्या माध्यमातून आपल्या या ग्रामस्थांनी जो सहभाग दाखवला, लोकसहभाग जो दाखवला, त्याला प्रेरित होऊन माझ्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून, माझ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून मी 45 दिवस पोचल्या, ते पण इंधनासहित म्हणजे डिझेलसहित देतो आहे. आणि असंच माझ्या मानखटाव दुष्काळी भागातील प्रत्येक गावात ज्या ज्या ठिकाणी पाणी फाउंडेशनचं काम चालू असेल त्या त्या ठिकाणी मदत करण्याची भूमिका माझी या 45 दिवसाच्या कालावधीत राहील. आणि माझ्या माहितीप्रमाणे माझ्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून 7 पोकल्यान मी आता दिलेले आहेत आणि इथून पुढं जशी मागणी ज्या ज्या गावातून वाढत जाईल त्या त्या प्रमाणात अजून एक 7 ते 8 पोकल्यान देण्याचा माझा मानस आहे. आणि माझी एवढीच इच्छा आहे की प्रत्येक गावातील पाणी फाउंडेशनमध्ये ज्या ज्या लोकांनी भाग घेतलेला आहे, ज्या ज्या गावांनी भाग घेतलेला आहे, त्या त्या लोकांनी लोकसहभागाच्या माध्यमातून असंच चांगलं काम करत राहावं. आणि मी एक समाजाच्या प्रती काय तर देणं लागतं. यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या कालावधीत प्रत्येक ज्या गावांनी पाणी फाउंडेशनमध्ये भाग घेतला आहे त्या प्रत्येक गावांनी जर आम्हाला संपर्क साधला तर त्याच संपर्काच्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त पोकल्यान असेल, आर्थिक मदत असेल, पोकल्यान ते पण डिझेलसहित देण्याचा आम्ही प्रयत्न करू. असंच आपल्या लोकांनी लोकसहभाग दाखवावा आणि आपला मान खटाव दुष्काळी.
प्रतिनिधी doctor Vinod Khade, NTV news Marathi, Satara.